सतरा फेब्रुवारी दोन हजार चोवीसमध्ये झालेल्या जयंत केसरी मैदानात कळंबीकरांचा शंभूसोबत वन बी एच के फ्लॅटचा मानकरी झाला आणि रायफल एक्याऐंशी एक्याऐंशीमधून सुटलेली गोळी संपूर्ण बैलगाडा क्षेत्रात तुफान वेगाने गोंगावू लागली. रायफल एक्याऐंशी एक्याऐंशीचे मालक सचिन शेठ चव्हाण हे सातारा जिल्ह्यातील वाई तालुक्यातील रहिवासी आहेत. सचिन आणि विनोद या दोन भावांच्या मालकीचा हा रायफल. सचिन शेठ यांना त्यांच्या मित्रपरिवारामुळे बैलगाडा शर्यतीत नाद लागला. त्याचे मुख्य कारण म्हणजे एकदा काही कारणास्तव सचिन शेठ मुंबईला गेले असता त्यांच्या मित्रांनी बिनजोड शर्यत बघायला त्यांना मैदानावर नेले. तिथे मैदानावर बैलांना पब्लिकचं मिळणारं प्रेम आणि बैलगाडा मालकांना मिळणारा सन्मान याने सचिन शेठ भारावून गेले. त्याच्यातूनच त्यांच्या मनात बैलगाडा मालक होण्याचं वादळ घुमू लागलं आणि त्यांनी आपला नाद पूर्ण करायचं ठरवलं. त्यासाठी त्यांनी दोन हजार पंधरा दोन हजार सोळा साली शिवा नावाच्या बैल खरे खरेदी केला आणि आपल्या नादाला सुरुवात केली. पण या बैलाने दादांचं हवे तेवढे यश मिळवून दिले नाही. त्यानंतर त्यांनी पक्षा, राणा, बंड्या हे तीन बैल आपल्या दावणीला आणले. त्यातच बंड्या एक्याऐंशी एक्याऐंशी जरा कर्तृत्ववान निघाला. त्याने आपल्या पळाच्या जोरावर सचिन शेठ यांचं बैलगाडी क्षेत्रात ओळख निर्माण केली. पण अजून पण संपूर्ण महाराष्ट्रभर त्यांचं नाव होणे बाकी होते. मग त्यांच्या दावणीला आला गुलाल किंग रायफल एक्याऐंशी एक्याऐंशी. रायफलने एका पाठोपाठ एक करून गुलाल घेत सचिन शेठ यांचं नाव करायला सुरुवात केली आणि त्याने ते आजपर्यंत अबाधित ठेवले. सचिन शेठ जेव्हा मैदानात जायचे तेव्हा ते बारकाईने निरीक्षण करायचे, कोणता बैल कसा पळतो, डाव्या खांदी पळतो की उजव्या, की दोन्ही खांदी मोकाट पळतो, पब्लिकने कसा पळतो, बैल घाटात चांगला पळतो की बिनजोडला चांगला पळतो. याच दरम्यान शर्यती बंद असताना कुठेतरी मुंबई बिनजोड मैदान व्हायची, अशा एका मैदानावर रायफल बैल त्यांच्या नजरेत आला आणि त्यावेळी रायफल बैल हा वानेवाडीच्या दादा जगताप यांच्या दावणीस होता. आदत वयात घाटावर व बिनजोड मैदान गाजवत होता. पण दादांनी त्यांना बैल आवडला असताना पण खरेदी करायला घाई केली नाही. त्यानंतर सचिन शेठ यांनी एका मैदानावर आपल्या बंड्यासोबत रायफलला पळवला. तिथे बंड्या आणि रायफल यांनी एक नंबर केला. या विजयाने मात्र सचिन शेठ यांनी रायफलला विकत घेण्याचा निर्णय मनाशी पक्का केला व त्यासाठी त्यांनी दादा जगताप यांच्याकडे तशी बैल विकत घ्यायची मागणी केली. पण दादा जगताप हे बैल विकायला तयार होत नव्हते. अखेर दादा जगताप यांनी आपला बैल रायफल सचिन शेठला द्यायला तयार झालेत. सचिन शेठ यांनी रायफल साडेसात लाखाला खरेदी केला. रायफलवर सचिन शेठ यांना जास्त मेहनत घ्यावी लागली नाही, कारण पहिल्यापासूनच रायफल शर्यतीत यश संपादन करत होता. परंतु बंदी असल्याने दादांनी त्यांना पोहणी, चालवणेचा व्यायाम देऊन त्यांनी रायफलचं सातत्य टिकवून ठेवलं. बंदीचा काळ संपल्यानंतर रायफलने सचिन शेठ यांचा विश्वास सार्थकी ठरवत मैदाने गाजवायला सुरुवात केली.
पुसेगाव हिंदकेसरी, कोरेगाव महाराष्ट्र केसरी, पठारवाडी खासदार केसरी, मल्हार केसरी यासारखे अनेक मैदाने गाजवली. रायफलचे शरीर वैशिष्ट्य म्हणजे पुढचे पाय लहान, पाठीमागचे पाय मोठे, कळगुट कमी, छाती रुंद. महत्त्वाचे म्हणजे त्याच्या अंगावर असलेले वाघेरी पट्टे. रायफल हा उजव्या खांदी पळतो. तो खालून जरी कमी पळाला तरी वर गाडी ताणून मारतो. सचिन शेठ यांच्या मते त्यांच्या जीवनातलं अविस्मरणीय क्षण म्हणजे पुसेगावमध्ये चारशे ते पाचशे गाड्यांमध्ये सगळ्यात टॉपच्या बैलांमध्ये पळून रायफल पुसेगाव हिंदकेसरी झाला. विनोद शेठ हे रायफलचे दुसरे मालक. त्यांनी रायफल त्यांच्या नजरेसमोर राहावा म्हणून त्यांनी घराच्या बाजूला गाड्यांचं पार्किंग हटवून रायफलसाठी गोठा तयार केला. तसेच त्यांचा स्वतःचा बिझनेस असल्याकारणाने त्यांना मुंबई पुणे जावं लागत. अशावेळी गाडीचा नंबर एक्याऐंशी एक्याऐंशीने लोक त्यांना रायफल बैल तुमचा आहे का विचारत त्यांच्या मते संपूर्ण देशभर त्यांच्या बैलाचं नाव एक प्रकारची क्रेज तयार केली. आपल्या धडकी भरवणाऱ्या निकाल रेषेजवळ येताच तुफान वेगाने लक्ष गाठून कायम गुलालाचा हकदार राहिलेला रायफल एक्याऐंशी एक्याऐंशी येणाऱ्या काळात वेगाच्या बळावर अनेक मानाचे तुरे स्वतःच्या शिरपेचात लावेल हे नक्कीच. असा तुफान वेगाचा रायफल एक्याऐंशी एक्याऐंशी बैलगाडा प्रेमींच्या नजरेतून कसा आहे हे नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.